उत्तम प्रश्न. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडून, Maharashtra Building and Other Construction Workers Welfare Board, MBOCWWB, बांधकाम कामगारांना संसारोपयोगी वस्तू दिल्या जातात. या वस्तू कामगारांना त्यांच्या कुटुंबाच्या कल्याणासाठी आणि दैनंदिन जीवनातील गरजा पूर्ण करण्यासाठी मदत करतात. बांधकाम कामगारांना मिळणाऱ्या संसारोपयोगी वस्तू. मंडळाकडून मिळणाऱ्या संसारोपयोगी वस्तूंची यादी वेळोवेळी बदलू शकते, परंतु सामान्यतः खालील वस्तूंचा यात समावेश असतो. सुरक्षितता साधने, कामाच्या ठिकाणी सुरक्षितता राखण्यासाठी आवश्यक साधने. घरगुती वापराच्या वस्तू. भांडी संच, किचन युटेन्सिल सेट, स्वयंपाकासाठी आवश्यक भांडी. जेवणाचे ताट आणि ग्लास, प्लेट्स अँड ग्लासेस, कुटुंबासाठी आवश्यक. पाण्याची टाकी pump, water storage tank drum, पाणी साठवण्यासाठी. ब्लँकेट किंवा रजई, ब्लँकेट ऑर क्विल्ट, थंडीपासून संरक्षण. टिफिन बॉक्स, टिफिन बॉक्स, कामावर जेवण घेऊन जाण्यासाठी. गरम पाण्याची बॉटल, हॉट वॉटर बॉटल, हिवाळ्यात उपयुक्त. इतर आवश्यक वस्तू. काही वेळा शिलाई मशीन, सायकल कामावर जाण्यासाठी, सौर कंदील किंवा तत्सम वस्तू देखील दिल्या जातात. या वस्तू निवडक योजनेनुसार आणि कामगारांच्या गरजांनुसार वितरित केल्या जातात. कार्ड मिळाल्यानंतर वस्तू मिळण्याचा कालावधी. बांधकाम कामगाराचे नोंदणी कार्ड, आयडेंटिटी कार्ड मिळाल्यानंतर संसारोपयोगी वस्तू मिळण्याचा कालावधी निश्चित नसतो. यामागे अनेक कारणे आहेत. 1. योजनेची उपलब्धता. मंडळाकडून अशा वस्तूंचे वाटप विशिष्ट योजनांनुसार आणि निधीच्या उपलब्धतेनुसार केले जाते. 2. लाभार्थी संख्या. नोंदणीकृत कामगारांची संख्या खूप मोठी असल्याने सर्वांना एकाच वेळी वस्तू देणे शक्य नसते. 3. वितरण प्रक्रिया. वस्तूंचे वितरण हे टप्प्याटप्प्याने आणि जिल्हावार किंवा तालुकावार केले जाते. यासाठी सूचना किंवा शिबिरे आयोजित केली जातात. 4. माहिती आणि अर्ज. काही वेळा या वस्तूंसाठी स्वतंत्रपणे अर्ज करावा लागतो, तर काही वेळा मंडळाकडून थेट वाटप केले जाते. तुम्हाला याबद्दल मंडळाच्या कार्यालयात किंवा तुमच्या जवळील कामगार प्रतिनिधीकडून अधिकृत माहिती मिळू शकते. साधारणपणे कार्ड मिळाल्यानंतर काही महिने ते एका वर्षापर्यंत किंवा त्याहून अधिक कालावधी लागू शकतो. कामगारांनी मंडळाच्या सूचनांकडे लक्ष ठेवावे किंवा स्थानिक कामगार विभागाच्या कार्यालयात संपर्क साधावा. नाही, बांधकाम कामगारांना दरवर्षी संसारोपयोगी वस्तू दिल्या जात नाहीत. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडून MBOCWWB मिळणाऱ्या संसारोपयोगी वस्तूंचे वाटप हे एकदाच किंवा ठराविक कालावधीनंतर केले जाते. या वस्तूंचा मुख्य उद्देश कामगारांना आणि त्यांच्या कुटुंबाला एकदाच आवश्यक मदत पुरवणे हा असतो. काही प्रमुख मुद्दे. एकवेळची मदत. अनेक योजना, जसे की सुरक्षा किट किंवा घरगुती वापराच्या वस्तू, या सामान्यतः नोंदणीनंतर एकदाच दिल्या जातात. नवीन योजना किंवा बदल. मंडळाकडून नवीन योजना सुरू झाल्यास किंवा जुन्या योजनांमध्ये बदल झाल्यास नवीन वस्तूंचे वितरण होऊ शकते, पण हे दरवर्षी घडत नाही. गरजेनुसार वाटप. एखाद्या विशिष्ट गरजेनुसार किंवा नैसर्गिक आपत्तीसारख्या परिस्थितीत विशेष वाटप केले जाऊ शकते, परंतु हा नियम नाही. पुनरावृत्ती नाही. दरवर्षी त्याच प्रकारच्या वस्तूंचे वाटप करण्याची मंडळाची पद्धत नाही, कारण त्यांचा उद्देश गरजू कामगारांना किमान आवश्यक गोष्टी पुरवणे हा असतो.
थोडक्यात, बांधकाम कामगारांना संसारोपयोगी वस्तू दरवर्षी मिळत नाहीत. त्या ठराविक योजनांनुसार आणि मंडळाच्या उपलब्धतेनुसार वाटप केल्या जातात. बांधकाम कामगारांच्या मुलांसाठी महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ, Maharashtra Building and Other Construction Workers Welfare Board, MBOCWWB, विविध महत्त्वाच्या योजना राबवते. या योजनांमुळे त्यांच्या शिक्षणापासून ते आरोग्यापर्यंत अनेक स्तरांवर फायदा होतो, ज्यामुळे त्यांचे भविष्य अधिक सुरक्षित आणि उज्ज्वल होण्यास मदत होते. बांधकाम कामगारांच्या मुलांसाठी महत्त्वाचे फायदे. शैक्षणिक लाभ, आर्थिक सहाय्य, फायनान्शियल असिस्टन्स फॉर एज्युकेशन. मुलांना पहिलीपासून ते उच्च शिक्षणापर्यंत अभियांत्रिकी, वैद्यकीय, पदवी, पदविका शिक्षण घेण्यासाठी आर्थिक मदत दिली जाते. यामध्ये पुस्तके, गणवेश, शैक्षणिक शुल्क आणि इतर खर्चांसाठी ठराविक रक्कम दिली जाते. यामुळे शिक्षणाचा खर्च परवडतो आणि मुलांना चांगले शिक्षण घेण्याची संधी मिळते. शैक्षणिक शिष्यवृत्ती, स्कॉलरशिप्स. गुणवंत विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणासाठी विशेष शिष्यवृत्ती दिली जाते, ज्यामुळे त्यांना चांगले शिक्षण घेता येते. वसतिगृह खर्च, हॉस्टेल एक्सपेन्सेस. जर मुलांना शिक्षणासाठी घरापासून दूर वसतिगृहात राहावे लागत असेल, तर त्यासाठीही मंडळ आर्थिक मदत करते. आरोग्य आणि वैद्यकीय लाभ. वैद्यकीय सहाय्य, मेडिकल असिस्टन्स. कामगारांच्या कुटुंबातील सदस्यांना, ज्यात मुलांचाही समावेश आहे, गंभीर आजारांवर उपचार, शस्त्रक्रिया आणि इतर वैद्यकीय खर्चांसाठी आर्थिक मदत दिली जाते. प्रसूती लाभ, मेटर्निटी बेनिफिट. कामगार महिलेला प्रसूती झाल्यास आर्थिक मदत मिळते, ज्यामुळे बाळ आणि आईच्या आरोग्याची काळजी घेता येते. सामाजिक सुरक्षा आणि इतर लाभ. विवाह सहाय्य, मॅरेज असिस्टन्स. कामगारांच्या मुलींच्या लग्नासाठी आर्थिक मदत दिली जाते, ज्यामुळे कुटुंबावरील आर्थिक भार कमी होतो. कौशल्य विकास प्रशिक्षण, स्किल डेव्हलपमेंट ट्रेनिंग. काही योजनांमधून कामगारांच्या मुलांना भविष्यात चांगला रोजगार मिळावा यासाठी विविध कौशल्यांचे प्रशिक्षण दिले जाते. मृत्यू आणि अंत्यसंस्कार सहाय्य, डेथ अँड फ्युनरल असिस्टन्स. दुर्दैवाने कामगाराचा मृत्यू झाल्यास त्यांच्या कुटुंबियांना, ज्यात मुलांचाही समावेश आहे, आर्थिक मदत दिली जाते. एकूणच या सर्व योजनांचा मुख्य उद्देश बांधकाम कामगारांच्या मुलांना शिक्षणापासून वंचित न ठेवता त्यांना समाजात सन्मानाने जगता यावे आणि त्यांचे भविष्य सुरक्षित करता यावे हा आहे. या लाभांमुळे कामगारांवरील आर्थिक ताण कमी होतो आणि ते आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी अधिक चांगल्या प्रकारे नियोजन करू शकतात. विशिष्ट लाभाबद्दल अधिक माहिती हवी आहे का? होय. बांधकाम कामगार पती पत्नी दोघेही महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या MBOCWWB काही योजनांचा स्वतंत्रपणे लाभ घेऊ शकतात, जर ते दोघेही मंडळाकडे नोंदणीकृत बांधकाम कामगार असतील. येथे काही महत्त्वाचे मुद्दे आहेत. 1. स्वतंत्र नोंदणी आवश्यक. जर पती आणि पत्नी दोघेही बांधकाम कामगार असतील, तर त्यांना मंडळाकडे स्वतंत्रपणे नोंदणी करणे आवश्यक आहे. प्रत्येक नोंदणीकृत कामगाराला स्वतःचे ओळखपत्र मिळते. 2.
योजनांचा प्रकार. काही योजना वैयक्तिक लाभासाठी असतात, तर काही कुटुंबासाठी असतात. वैयक्तिक लाभ. शिक्षण सहाय्य, एज्युकेशन असिस्टन्स. मुलांच्या शिक्षणासाठी मिळणारे फायदे हे कामगार म्हणून नोंदणी केलेल्या पालकाला मिळतात. जर पती पत्नी दोघेही नोंदणीकृत असतील, तर ते आपापल्या मुलांसाठी स्वतंत्रपणे अर्ज करू शकतात. उदा. दोन अपत्यांपुरते मर्यादित असल्यास दोघांनाही मिळून चार अपत्यांसाठी मिळू शकते, जर नियम परवानगी देत असतील. मंडळाच्या नियमानुसार एका कामगाराला जास्तीत जास्त दोन पाल्यांसाठी लाभ मिळतो. त्यामुळे जर दोघे नोंदणीकृत असतील, तर त्यांना एकूण चार पाल्यांसाठी लाभ मिळू शकतो. सुरक्षा साधने, संसारोपयोगी वस्तू. या वस्तू सामान्यतः प्रत्येक नोंदणीकृत कामगाराला एकदाच मिळतात. त्यामुळे पती आणि पत्नी दोघेही नोंदणीकृत असल्यास त्यांना प्रत्येकाला स्वतंत्रपणे या वस्तू मिळण्याची शक्यता असते, जोपर्यंत नियम वेगळे काही सांगत नाहीत. अपंगत्व लाभ. हा लाभ कामगाराला स्वतःला अपंगत्व आल्यास मिळतो. घरासाठी कर्ज अनुदान. जर घर पती पत्नीच्या संयुक्त नावे असेल आणि दोघांनीही नोंदणी केली असेल, तर नियमांनुसार काही विशिष्ट लाभांसाठी ते पात्र ठरू शकतात. कौटुंबिक लाभ, फॅमिली बेनिफिट्स. गंभीर आजार उपचार, सिरियस एलमेंट ट्रीटमेंट. कामगार आणि त्यांच्या कुटुंबियांना गंभीर आजारांवर उपचारासाठी मिळणारी मदत ही कुटुंबातील सदस्यांसाठी असते. यामध्ये कामगार पती पत्नीपैकी कोणीही अर्ज करू शकतो. सहसा एका कुटुंबाला विशिष्ट मर्यादेपर्यंतच लाभ मिळतो. प्रसूती लाभ, मॅटर्निटी बेनिफिट. स्त्री कामगाराला प्रसूती झाल्यास लाभ मिळतो. जर पुरुष कामगाराच्या पत्नीला प्रसूती झाल्यास देखील त्याला लाभ मिळतो. मृत्यू लाभ. कामगाराचा मृत्यू झाल्यास त्यांच्या वारसांना, पती पत्नी मुलांना मिळणारी मदत. 3. कुटुंब नियोजन लाभ. एका मुलीच्या जन्मानंतर कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया केल्यास मिळणारा 1 लाख रुपये चा मुदत बंद ठेव, फिक्स डिपॉझिट लाभ. हा पती किंवा पत्नीपैकी कोणीही शस्त्रक्रिया केल्यास मिळू शकतो. यासाठी कुटुंबाला एकच लाभ मिळतो. तो दोन्ही पती पत्नींना स्वतंत्रपणे मिळत नाही. सारांश. होय, पती पत्नी दोघेही नोंदणीकृत बांधकाम कामगार असल्यास ते अनेक योजनांचे स्वतंत्रपणे, उदा. शैक्षणिक लाभ, संसारोपयोगी वस्तू काही प्रमाणात आणि काही योजनांचे एकत्रितपणे, उदा. वैद्यकीय उपचार, कुटुंब नियोजन लाभ घेऊ शकतात. प्रत्येक योजनेचे नियम आणि अटी थोड्या वेगळ्या असू शकतात. त्यामुळे अर्ज करण्यापूर्वी मंडळाच्या अधिकृत वेबसाईटवर किंवा स्थानिक कार्यालयात जाऊन संबंधित योजनेचे तपशील तपासणे महत्त्वाचे आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.